प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष कोण व्हावा याच्यावरती केंद्रातल्या इंदिरा काँग्रेसच्या नेतृत्वानं कोणताही निर्णय घेतलेला नाही. मुळामध्ये नाना पटोलेंचा राजीनामाच त्यांनी मंजूर केलेला नाही आहे. आता बातम्या अशा येत आहेत की काँग्रेसला जुन्या नेत्यांऐवजी नव्या नेत्यांच्या हातामध्ये सूत्र द्यायची आहे, पण ती सूत्रच घ्यायला कोणी तयार नाही आहे, प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाही आहे. अशा बातम्या सोशल मीडियावरती सुरू झाल्यात. मला असं वाटतं की निवडणुकीतला जो दारुण पराभव काँग्रेसचा झाला त्याची जबाबदारी स्वीकारून नाना पटोलेंनी राजीनामा दिला. त्यानंतर चर्चा सुरू झाली Amit Deshmukh, Banti Patil, Vishwajit Kadam, यशोमती ठाकूर अशा काही नावांची चर्चा झाली की नव्या पिढीतल्या तरुण नेतृत्वाकडं भारतीय जनता पक्ष तरुण नेतृत्वाकडं माफ करा काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र जातील.